नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मी आत्ता आहे खानदेशातील एक सुंदर शहर मालेगावमध्ये आणि इथून आपला एक सरप्राईज व्हिडिओ होतोय मालेगाव ते शहादा असा. गाडी बघताय समोर, ही आहे पुणे शहादा गाडी, जुनी आपली MG बॉडीची आयशर कंपनीची गाडी. तर या गाडीने आज आपला प्रवास होणार आहे. आपण याच्या आधी प्रवास केला ती गाडी होती ही पुणे धुळे. इथपर्यंत या गाडीने आपल्याला धुळेपर्यंत प्रवास करायचा होता खरं तर, पण आपण केला आहे मालेगावपर्यंत, कारण की गाडीला झाला उशीर. परत आपण मालेगावला गेल्यानंतर, परत आपण धुळेला गेल्यानंतर आपल्याला गाडी भेटणं खूप कठीण आहे शहाद्याला, ते सगळ्यात महत्त्वाचं रिझन आहे. तर चला आता जाऊयात गाडीमध्ये. गाडीची कंडिशन मस्त आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं धुळ्याला आपण या गाडीने सुद्धा जाणारच आहोत, कारण की ही गाडी वाया धुळेच जाणार आहे शहाद्याला, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे धुळे आपल्याला पाहायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. 6 वाजून 41 मिनिटं झालेत, निघालोय आपण मालेगाव एसटी स्टँडवरून, नवीन मालेगाव एसटी स्टँड. तिकीट पण काढलंय बघताय 232 रुपये, जवळजवळ 133 किलोमीटरचं अंतर असणार आहे. तर बघू 4 तास लागतील असा माझा अंदाज आहे. जुन्या मालेगाव एसटी स्टँडच्या बाहेरचा हा पूल आपण बघताय. या पुलाची सुरू होण्याची आतुरता गेली कित्येक वर्ष होती, फायनली या पुलावरून जाण्याचं स्वप्न पूर्ण होत आहे. इथं पहिलं जुनं एसटी स्टँड होतं, या साईडला बांधकाम चालू आहे.
रात्रीचे 8 वाजलेत, आपण पोहोचलोय खानदेशातील अजून एक प्रमुख शहर ते म्हणजे धुळे. आणि धुळे आपल्यासाठी नवीन नाही आहे, कित्येक व्हिडिओ आपण इथून केलेत आणि 2 महिन्यानंतर एकदा तर आपल्या इकडे येणं होतंच. आपली गाडी बघताय, संपूर्ण गाडी खाली झाली धुळ्यामध्ये. काही पॅसेंजर आहेत अजून जे चढलेत शहादासाठी, मे बी दोंडाईचाला जाणारे पण असतील काही, कारण की दोंडाईचा आपल्याला लागणार आहे. 6:40ला निघलो होतो, म्हणजे जवळजवळ 1.5 तासात आपण आलो इथपर्यंत. 68 किलोमीटरचा आतापर्यंत आपण टप्पा पार केलाय. मंडळी, आताच आपण धुळे ST स्टँडवरून निघालोय. गाडी आपली बघताय डिझेल भरण्यासाठी थांबली. 50 लिटर डिझेल आता भरलं जाते आपल्या गाडीमध्ये. ह्याच्यानंतर मग दोंडाईचा आपलं मेन ST stand असणार, त्याच्या आधी अजून एक कुठलं तरी आहे ते लक्षात नाही माझ्या, पण तिथं पण थांबणार आहे गाडी. ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ जास्त बघ.
भाई साहब, 9 वाजून 52 मिनटं झालेत, आपण पोचलोय दोंडाईचा, सिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा गाव आणि धुळे जिल्हा. संध्याकाळचं वातावरण म्हणजे रात्रीचंच वातावरण बघताय आपण सध्या. आता इथून जवळजवळ 30 किलोमीटर एक राहिलं आपलं शहादा आणि मग फायनल डेस्टिनेशन. आता शहादामध्ये गेल्यानंतर आपण एक रूम घेतलेली, मी सांगतो रूममध्ये गेल्यानंतर रूम वगैरे दाखवल, आधी जेवण वगैरे करायचं आहे ते सगळं काही दाखवणार आहे. तर आतापर्यंत 100 किलोमीटरचा आपला प्रवास झाला आहे आणि धुळ्यानंतर इथपर्यंत दोंडाईचापर्यंत येऊसपर्यंत जो रस्त्याचं काम चालू असल्यामुळे ना एवढा धुराळा आणि रस्ते खड्डे होते ना, खूप टाईम लागला, जवळ 1 ते सव्वा तास लागला. बघू आता 30 किलोमीटरसाठी किती वेळ लागतोय आणि पोचल्यावर मी आपल्याला भेटतोच मग डायरेक्ट शहादामध्ये.
नवीन कट लागतो होता. गाडी 8 पर्यंत राहत ना. गेला ऐकत आणखी नाही राहता. मी आईच गाडी माझ्या असं
दोंडाईचा ST स्टँडच्या बाहेर आत्ताच आलो आहे आणि आपली ST बघताय, समोर हे चायनीजचा स्टॉल आहे. तर इथं थांबलोय. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कारण की ज्यावेळेस आपण शहादाला जाणार ना, शहादामध्ये सगळी दुकानं बंद असतील, खायला काही मिळणार नाही. त्याच्यामुळे ना दादा बोलले की इथूनच पार्सल घेऊन टाका आणि ते पण घेतात ते. म्हटलं आता अंडा राईस वगैरे सांगितलं कारण की दुसरं काय ऑप्शन नाही आहे. बनतं आहे आपलं आता पार्सल. ST बघा आपली. हे असे काही अनुभव असतात प्रवासाच्या माध्यमातून मी आपल्यासोबत शेअर करतो. चला पार्सल घेतले, जाऊयात आता.
जाऊ दे पुढे. आपण टर्न मारतो तिकडे बाहेर जावं लागलं.
आज ती बाकी नाही गाडी गाडी मोठ्या पाड्या.
मंदिरवाले राहतो.
हा, त्या मार रोज ती बाकी नाहीस ना.
मंदिर विकास राहता होता.
हा.
रात्रीच्या टायमाला काय साधन नाही ना.
नाही ना.
मंडळी फायनली 10:45 वाजलेत, आपण पोहोचलोय शहादा. शहादा ST stand बघा, रात्रीच्या सगळ्या मुक्कामाच्या गाड्या थांबल्या तिथं, आपली गाडी पण मागं थांबली आहे. आता आहे ना उशीर झाला आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा रूममध्ये जाऊयात. तर फायनली मंडळी आपण आलो आहे आपल्या रूममध्ये. रूम बघताय नीट अँड क्लीन आहे आणि तेवढीच हायजेनिक पण वाटते. TV वगैरे आहे या साईडला, AC वगैरे आहे, फॅन आहे, इकडे वॉशरूम आहे, मिरर आपण बघताय. आता वाजलेत 11. आपण ज्यावेळेस दोंडाईचा वरून निघालो तर बाहेर आपलं एक स्टॉल होता चायनीजचा, तिथून आपण पार्सल घेतलं होतं. बघताय ते आता थंड होत आले, खायचं आहे आता ते, थोडंसं फ्रेश वगैरे होतो, खातो आणि मग हा व्हिडिओ आता आपण संपूया. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मंडळी? आपण सुरू केला होता हा प्रवास मालेगावपासून शहादापर्यंत, जवळजवळ 130 किलोमीटरचा हा प्रवास आपल्याला कशाही प्रकारे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं 4.5 ते 5 तास लागले आपल्याला, कारण की धुळे ते दोंडाईच्यामध्ये जे रस्त्याचं काम चालू आहे ना त्याच्यामध्ये खूप वेळ गेला, जवळ 1-1.25 तास गेला. त्याच्यानंतर ट्रॅफिक पण हायवेला भरपूर होती, त्याच्यामुळे थोडा वेळ एक्स्ट्रा गेलाच. तर ठीक आहे, प्रवास भारीच झाला. चला मग भेटूयात उद्या सकाळी आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता झोपतो आणि भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या रूमची प्राईज आहे विथ AC 1200 रुपये एका दिवसासाठी.